नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, प्रगतीचा मार्ग चुकांच्या काट्याकुट्यातूनच जातो. जो या काट्याकुट्यांना भीतो त्याची प्रगती कधीच होत नाही. स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळपणा व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे. एवढे लहान बना की प्रत्येकजण तुमच्यासोबत बसू शकेल आणि इतके मोठे बना की जेव्हा तुम्ही राहा उभे राहाल तेव्हा कोणीही बसले नाही पाहिजे. काही लोकांना माऊली म्हणतात, आज आयुष्यात येणारा प्रत्येक धडा तुम्हाला उद्याच्या परीक्षेसाठी तयार करत असतोय. ज्याच्या जीवनातल्या मागण्या संपल्या तोच खरा सम्राट. आळशी माणूस कामाच्या विराम विचारानेही थकत असतो. ज्यांची सुखा. दरवाजा म्हणतो, अतिथीचे स्वागत कर. घड्याळ म्हणते, काळाची पावले ओळख. खिडकी म्हणते, दूरदृष्टी ठेव, दुनियेचे भान ठेव. छत म्हणते, उच्च विचार ठेव, उंच आकांक्षा ठेव. पण जमीन म्हणते, पाऊले मात्र माझ्यावरच राहू दे. स्वामी भक्तांनो, आपले आयुष्य हे तीन गोष्टीत घुटमळत असते: अनुभव, प्रयोग आणि अपेक्षा. तसा आपण काल घेतला तो अनुभव, आज आपण जे काही करतो तो प्रयोग आणि उद्या काय होणार आहे ते म्हणजे अपेक्षा. त्यामुळेच तर मनुष्य प्रत्येक क्षणी चिंतित असतो. कालचा अनुभव काहीतरी शिकवून जातो. आज जे करणार ते कसे होईल हा प्रयोग तर उद्याच्या अपेक्षेची लालसा हेच मनुष्याचे खरे जीवन आहे. आयुष्यात सर्व काही ठरलेलं असतं, विधिलिखित मांडलेलं असतं. सूर्याच्या कक्षेबाहेर पृथ्वीलाही जाता येत नाही. भल्यासाठीच होते सारे, कळत असूनही कोणाला लगेच पटत नाही. आयुष्यात सगळे दिवस सारखे नसतात. चढ आणि उतार हे येतच राहतात. फक्त चढ आला की माजायचं नाही आणि उतार आला की लाजायचं नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात एक व्यक्ती अशी असते जिच्या त्याच्यात जीव अडकलेला असतो. माऊली म्हणतात, कडू गोळी चावली नाही गिळली जाते. तसेच जीवनात अपमान, अपयश, धोका यांसारख्या कडू गोष्टी सरळ गिळाव्यात. त्याला चावत बसू नये. त्याचा चावत बसाल तर आठवत राहाल तर जीवन आणखीन कडू होऊन जाईल. लक्षात असू द्या, नदीला वाहण्यासाठी कुठल्याही रस्त्याची गरज नसते. जे आपल्या हिमतीच्या जोरावर जीवन जगतात त्यांना ध्येयाकडे पोहोचण्यासाठी कुठल्याही रथाची गरज नसते. आनंद ज्याने आयुष्यात पावलोपावली संघर्षाची झळ सोसली आहे तीच व्यक्ती नेहमी इतरांना आनंद देऊ शकते, कारण आनंदाची किंमत त्याच्या एवढी कोणालाही ठाऊक नसते. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. वळणावळणाची असते म्हणून ती वाट असते. क्षितिजापाशी झुकते म्हणून ते आकाश असते. क्षणोक्षणी रंग बदलते म्हणून ते जीवन असते आणि शब्दवीणा जपली जाते म्हणून ती मैत्री असते.
प्रत्येक हृदयाची एक अबोल अशी भाषा असते. ती काहींच्या डोळ्यातून, काहींच्या मनातून आणि काहींच्या अंतर्मनातून तर काहींच्या स्मितहास्यातून व्यक्त होत असते. चांगल्या नात्याला आश्वासने आणि अटींची गरज नसते. फक्त दोन सुंदर लोकांची गरज असते. एक ते पूर्ण करू शकतो आणि दुसरा समजू शकतो. बोलून दाखवायचं नाही. माऊली म्हणतात, बस लक्षात ठेवायचं कोणी आपल्याशी कसं वागतंय. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर होत असतो. अनेकदा राग आला की आपण लगेच अबोला धरतो, पण त्यामुळे संवादांचे दरवाजे बंद होतात आणि परिस्थिती चिघळत जाते. पण सुसंवाद हाच सगळ्या समस्यांवरचा उत्तम उपाय आहे. म्हणून संवादाचे दरवाजे बंद होऊ नयेत अशी काळजी घ्या. स्वार्थ, अहंकार, मोठेपणा सोडला की प्रत्येक गोष्टीत निखळ आनंद घेता येतो आणि देताही येत असतो. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचाराचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडते. एक गोष्ट नेहमी व्याजासकट परत करण्याची असते, ती म्हणजे एखाद्याने आपल्याला दिलेला आनंद. कष्टाची भाकरी गोड लागली, लुटावे कुणाला कधी जमलेच नाही. चेहरा आरशासारखा स्वच्छ होता, मुखवटा लावणे कधी जमलेच नाही. जे लाभले ते आनंदाने स्वीकारले, कष्ट नाकारणे कधी जमलेच नाही. जीवन साधे सरळ आहे, भुला थापा मारणे, खोटे बोलणे, फसवणे कधी जमलेच नाही. प्रत्येक वेळी तुमच्यासारखी प्रेमळ माणसांची मूठ बांधली, आजपर्यंत काही कमी पडलेच नाही. साखर अंधारात किंवा उजेडात खाल्ली तरी ती नेहमीच गोडच तोंड गोडच करत असते. त्याचप्रमाणे चांगले कर्म नकळत जरी केले तरी त्याचे फळ नेहमी गोडच येत असते. स्वामी भक्तांनो, स्वल्पविरामातलाही राम आहे आणि पूर्णविरामातही राम आहे. कुठे विश्रांती घ्यायची आणि कुठे पूर्ण थांबायचं हे समजले की आयुष्य नावाच्या ओळीला नेहमीच अर्थ आहे. स्वभाव आणि विचार चांगले असले की बोलणे जरी बंद झालं तरी एखाद्याच्या मनात आपण कायमस्वरूपी राहत असतो. दानपेटीत भरपूर पैसा टाकला म्हणजे देव तुमचा होत नाही. लक्षात ठेवा, देवाला फक्त चांगले कर्म आवडतात आणि ते जर तुमच्या हातून घडत असतील तरच देव तुमचे आणि तुम्ही देवाचे आहात. आपल्या आयुष्यात सर्वात श्रेष्ठ, पवित्र आणि निस्वार्थी नातं म्हणजे मैत्री. जे कधी रक्ताचं नसतं पण पुत्र पूर्ण खात्रीचं मात्र निश्चितच असतं. धावपळीच्या या जीवनात कुणी कोणाची आठवण काढत नाही, पण मला मात्र आपल्या रोज शुभ सकाळ म्हटल्याशिवाय राहवत नाही. या जगात नाते तर सर्वच जोडतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला जास्त किंमत राहते. आयुष्य सुगंधित अगरबत्तीसारखं असावं, पण सुगंधित अगरबत्तीसुद्धा होण्यासाठी तिची स्वतः जळण्याची तयारीसुद्धा असायला हवी, तेव्हाच पेटून सुगंध पसरू शकते. आता फक्त मंद निखार असतो जी स्वतः जळत असते आणि आजूबाजूला असलेल्या लोकांना आपल्या कर्तृत्वाची दखल घ्यायला लावते. आपोआपच त्या लोकांच्या तोंडून शब्द बाहेर पडावेत, वाह क्या बात है.
लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी. आपली एक चूक कारणीभूत ठरते ती दिशाहीन करण्यासाठी. किती कष्ट घ्यावे लागतात यशाचं शिखर चढण्यासाठी. क्षणभर गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. लक्षात असू द्या, माऊली म्हणतात, स्वामी म्हणतात, आनंदाने जगायचा सोपा उपाय. जी माणसे हक्काने आपल्याकडे येतात ती परत जाता कामा नयेत आणि जी जातात ती आपल्या लक्षात पण येता कामा नयेत. अडथळे तर क्षणिक असतात, पण त्या क्षणात खचून न जाता धीराने त्यांना सामोरे जाणे आणि हेच तर आयुष्य आहे. जीवनात जलद गतीने मिळणारे यश अहंकार निर्माण करतं, तर उशिरा मिळणारे यश आपल्याला व्यक्तिमत्व आपल्यात तयार करत असतं. जोपर्यंत एखाद्यावर अप्रिय प्रसंग बेतत नाही तोपर्यंत त्याला परिस्थितीचे गांभीर्य कळत नाही. भक्तांनो, कोणालाही कमी लेखू नका, डर उडवू नका, टोचून बोलू नका, टोमणे मारू नका, पान उतार करू नका आणि कोणाच्याही गरिबावर तुम्ही हसू नका, कारण नियतीचा पलटवार कधीही होईल हे सांगता येत नाही. दररोज सद्गुरूंना तुम्ही प्रार्थना करा, आजपर्यंत जे दिले आहे ते तुमचेच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर the less. राहिलेले आयुष्यही तुझ्या कृपा आशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद व समृद्धीचे जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे व तुझी आठवण सतत होऊ दे. चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे, या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याची काळजी तूच घे. स्वामी सांगतात, आपल्यासोबत दुसऱ्यांचंही चांगलं व्हावं असं ज्या व्यक्तीला वाटतं त्या व्यक्तीला जीवनात कधी केव्हा आणि काहीच कमी पडत नाही. माचीसच्या काडीला डोकं असतं पण मेंदू नसतो, म्हणून थोड्या घर्षाने ती पेटून उठते आणि स्वतःच जळते. परंतु आपल्याजवळ तर डोकं आहे आणि मेंदूसुद्धा आहे, मग आपण का लहान सहान गोष्टीने पेटून उठतो? शांत राहा, स्वस्थ राहा. घर्षण करून पेटवणाऱ्यांपासून सावध राहा. आपण जगण्यासाठी आहोत, जळण्यासाठी नाही. जीवन खूप सुंदर आहे, तुम्ही ते आनंदाने नक्कीच जगा. हृदयाचा दरवाजा. एका चित्रकाराला हृदयाचा दरवाजा काढण्यास सांगितले. त्याने खूप सुंदर हृदय बनवून त्याला एक छोटासा दरवाजा बनवला, पण त्याला हँडलच बनवले नाही. कोणीतरी विचारले, ह्याला हँडल का बनवले नाही? तेव्हा त्या चित्रकाराने मनाला स्पर्श करणारे उत्तर दिले, हृदयाचे दरवाजे तर आतून उघडतात, बाहेरून नाही. मंदिरातील घंटेला आवाज नाही जोपर्यंत तुम्ही ती वाजवत नाही. कवितेला चाल नाही जोपर्यंत तुम्ही ती गात नाही. त्याचप्रमाणे तुमच्या भावनांना सुद्धा किंमत नाही जोपर्यंत तुम्ही त्या व्यक्त करत नाहीत. मन वळू नये अशी श्रद्धा हवी, निष्ठा ढळू नये अशी भक्ती हवी, सामर्थ्य संपू नये अशी शक्ती हवी, कधी विसरू नये अशी नाती हवी.
जसे आहात तुम्ही तसेच राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगले होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून तुम्ही लोकांचा विचार करत जाऊ नका. स्मरण करताच समोर उभे राहतो तो स्वामी. जो संकट तुमच्यासमोर पोहोचण्या अगोदर जो आपल्याला मदतीला धावतो तो श्री समर्थ स्वामी. जो आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोळीत टाकतो ते स्वामी. जो सुख दुःखांच्या पलीकडे आहेत ते स्वामी. जो सृजनात्मक आहेत, उत्पत्ती स्थिती लय यांचा अधीन आहेत तेच स्वामी. लक्षात असू द्या, देव इतका पण वेडा नाही. अगरबत्ती लावल्याने, नारळ फोडल्याने आणि घंटा वाजवल्याने तुमची सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करेल. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट हे करावे लागतील आणि त्यासाठी तर देवाने तुम्हाला हात दिले. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल, सत्कर्म करावे लागेल आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले. यापेक्षा आणखीन काय देणार आहे देव? श्री स्वामी समर्थ म्हणजे कोण? स्मरण करता समोर उभे राहतात ते श्री स्वामी समर्थ. जे संकट तुमच्यापर्यंत पोहोचण्या अगोदर जे आपल्या मदतीला धावतात ते श्री स्वामी समर्थ. जो आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोळीत घेतात ते श्री स्वामी समर्थ. जे सुख दुःखाच्या पलीकडे आहे तेच म्हणजे श्री स्वामी समर्थ. तुझं माझं करता करता आयुष्य संपून जातो. कधी जवळचा माणूस दूर होतो तर कधी दूरचा जवळ भास होतो. आपल्या परक्यांच्या नादात मानवबुद्धी गहाण ठेवतो. गणिताच्या नियमात भौतिकशास्त्र फॉलो करतो. मनाला सरळ मार्गाने न्यावं तर मेंदूचे वाकडे रस्ते अवलंबतो. किती सांगावं समजावून तरी दुःखालाच कवटाळून बसतो. किती हळवं मन माणसाचं, सदा आसवानांना गोंजारतो. आनंदाचे क्षण मात्र तो क्षणातच विसरून जातो. आयुष्य खूप सुंदर आहे भक्तांनो. रुसत खेळत जगायचं असतं. मोडल्या मनाला आवरून वर्तमान सावरायचंच असतं. दुःख भोगणारे पुढे जाऊन सुखी राहू शकतो, पण दुःखी देणारा कधीच सुखी होऊ शकत नाही. अचानक आलेल्या संकटाने, होणाऱ्या गैरसमजाने, वादविवाद यामुळे नाती तुटतात, विसकटतात. पण जिथं प्रेम, माया, आपुलकी, जिव्हाळा असतो तिथे तो संकटांना खूप वेळ टिकता येत नाही. आणि जिथं या गोष्टी नसतात तिथं कोणीही कितीही प्रयत्न केले तरी तुटलेला धागा जोडता येत नाही. येणारे संकट तुमचे हात आणि हिंमत किती बळकट आहे हे बघायला येतात. जो माणूस आपल्या माणसांचा हात सोडत नाही आणि संकटात हिंमत हारत नाही त्याला संकट काय हरवितील, तो माणूस तर अजिंक्य आहे. प्रसंग कोणताही असो, सुखाचा असो किंवा दुःखाचा, कोणत्याही प्रसंगी स्वामींना स्वामींच्या सेवेला सोडू नका. भलेही सेवा केल्याने तुमचे लगेच चांगले होणार नाही, पण मात्र हे खरं आहे की किमान तुमचे वाईट सुद्धा कधीच स्वामी महाराज होऊ देणार नाहीत. स्वामी भक्तांनो, चांगले करूनही काही लोक तुम्हाला वाईट समजत असतील तर तो तुमचा दोष नाही. कदाचित तुम्हाला ओळखण्यात त्यांची त्यांची तितकी पात्रता नसेल. नियम आहे की एका जागी दुसरी गोष्ट आली की पहिली निघून जाते. प्रकाश आला की अंधार निघून जाते. पाणी आले की धूळ किंवा घाण निघून जाते. हवा आली की उष्णता निघून जाते. त्याचप्रमाणे आपल्या मनात चांगले विचार आले की वाईट विचार आपोआप निघून जातात. म्हणून नेहमी चांगले विचार करा. अत्यंत कठीण प्रसंगात शेवटच्या क्षणाला होणारा चमत्कार म्हणजेच स्वामी. जीवनामध्ये प्रत्येक माणसांची कदर करा. मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा मिळत नसतो आणि या जन्मातील माणसं पुन्हा भेटत नसतात. म्हणून प्रत्येकाशी प्रेमाने वागा. काही वेळा माणसाची प्रकृती औषधाने नव्हे तर त्याला दिलेल्या शाब्दिक आधाराने ठीक होत असते. म्हणून शब्दाला धार नको तर आधार हवा. स्वामींकडे काही मागायचं असेल तर आपल्या आईच्या स्वप्न पूर्ण होवे असे आशीर्वाद मागा. मग तुम्हाला स्वतःसाठी काय मागण्याची गरजच पडणार नाही. माणसांचं मन उदास झालं की मग आपल्या हृदयाच्या जवळच्या माणसांची आठवण येऊ लागते आणि त्या माणसाला बोलल्याशिवाय मनाला उदासीनपणा कमी होत नाही. म्हणून जवळची माणसे असणे गरजेचे असते. मग ती नात्यातली असो, मैत्रीतली असो किंवा प्रेमातली असो. स्वामी म्हणतात, भरोसा आणि आशीर्वाद कधीही दिसत नाहीत, परंतु अशक्य गोष्टीलाही ते शक्य करत असतात. दगडासारख्या कठीण परिस्थितीवर घाव घालण्याची जिद्द असली की मूर्तीसारखी सुंदरता आयुष्याला लाभते. कपडे स्वच्छ धुताना नकळत आपले हात देखील स्वच्छ होत असतात. अगदी तसेच चांगल्या लोकांच्या फक्त संगतीत जरी राहिलं तर नकळत आपले विचार देखील स्वच्छ होत असतात. दरवाजा म्हणतो, अतिथीचे स्वागत कर. देव पण माणसाला कसे कसे दिवस दाखवतो. मनात असंख्य भावना देतो, भावनांसोबत वेदना पण देतो. कोणासोबत तर कोणाशिवाय जगण्याचे बंधन देतो. पूर्वजन्मीचे नाते निभवण्यासाठी भेटी घडवून आणतो आणि पूर्वजन्मीचे ते अपूर्ण नाते ते या जन्मीही अपूर्णच ठेवतो. माणसांसारखं तोही भावनांसोबत खेळतो. नशीब तर तूच घडवतोस ना देवा, मग मोजकंच समाधान सुख दे ना. जर सुखाचे ढग दाटून आणतोस तर क्षणातच निराशेचे पाऊस पण पाडतोस. कळकळीचे सांगणे ऐकशील का रे, प्रत्येकाचे नाते त्याच जन्मी पूर्ण करशील का रे. तुमच्याकडे एक रुपया आहे आहे आणि माझ्याकडे एक रुपया आहे. आपण आदलाबदल केलो तर आपल्या प्रत्येकाकडे एक एक रुपयाच राहील. पण तुमच्याकडे एखादा चांगला विचार आहे आणि माझ्याकडेही एखादा चांगला विचार आहे. आपण आदलाबदल केला तर आपल्या प्रत्येकाकडे दोन दोन चांगले विचार होतील. आणि ह्याच करिता आहे हा आपला स्वामी समर्थ महिमा ग्रुप. आपले विचार शेअर करा आणि त्यात आपलाच विकास आहे. आजचा स्वामी संदेश तुम्ही म्हण ऐका. स्वामी म्हणतात, जन्म देव देतोस तर मरण पण देवच देणार आहे. या आयुष्याच्या त्रासामुळे माणूस स्वतः वेडा झाला आहेस. हा सगळा खेळ वेळेचा आहे. स्वामी महाराज सांगतात, हा सगळा खेळ वेळेचाच आहेस. म्हणून जर मरायचा विचार आला ना तर एकदा दवाखान्यात जाऊन बघा माणूस जगण्यासाठी काय काय करत आहे. मंदिरावरील कळस कधीच गर्व करत नाही की मी एवढा उंचावर आहे. त्याला माहिती असते त्याचं अस्तित्व मंदिराच्या पायऱ्यावरच आहे. भक्ताच्या येण्या जाण्याने पायऱ्या झिजल्या असतात. भक्त पायऱ्यांना हात लावून नमस्कार करतात आणि कळसाला लांबूनच नमस्कार करून जातात.
ठाम राहायला शिका. निर्णय चुकले तरी चालतील. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कुठूनही करता येते. न कोणाशी स्पर्धा असावी, ना कोणाचा द्वेष असावा, ना कोणाच्या पुढे जाण्याची आकांक्षा असावी, ना कोणाला कमी लेखण्याची गुर्मी असावी. फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द असावी. आपण किती सहजपणे बोलून जातो ना की आम्ही स्वामी भक्त आहोत. खरं तर स्वामी भक्त होणे साधी सोपी गोष्ट नाही. ही पदवी नाही, हुद्दा नाही, तो एक मिळालेला जन्म आहे. पुनर्जन्म म्हणा हवे तर, ज्यात आपल्या पूर्ण पुण्याईमुळे स्वामींनी त्यांचे नाम घेण्याची, भक्ती करण्याची परवानगी आपल्याला बहाल केली आहे. ही संधी परत येणे नाही. तेव्हा या संधीचे सोने करण्यापेक्षा परीस करण्याचा आपल्या स्वामींकडून नम्रपणे प्रयत्न करत राहा. लक्षात असू द्या, काळाची गरज. आयुष्यात जे काही बदलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा, जे स्वीकारता येत नाही ते सोडून द्या, पण कुठल्याही परिस्थितीत स्वतःला खुश ठेवा. डोळे तर सगळ्यांचेच सारखे असतात, परंतु दृष्टिकोन सारखा नसतो आणि तोच दृष्टिकोन माणसाला माणसांपासून वेगळा करतो. या छोट्याशा आयुष्यातून एक गोष्ट नक्की शिका, स्वप्नात असा अथवा सत्यात डोळे लवकर उघडले कधीही चांगले. मला कधीच वाटत नाही समोरच्याने मला योग्यच समजावं, पण गैरसमज करून कधीच चुकीचं न ठरवावं. मला कधीच वाटत नाही मी प्रत्येक वेळी योग्यच असेन, पण दिखावा करत अप्रामाणिक नक्कीच नसेन. कोणत्याही देवासमोर आपण हात जोडून उभे असू आणि आपल्या मुखातून जरी श्री स्वामी समर्थ येत असेल तर समजून जा आपण स्वामीमय झालोय. जगण्याच्या स्पर्धेत हेच शिकायचे असते की जिंकलात तर आवरता आलं पाहिजे आणि हारलात तर सावरता आलं पाहिजे. प्रत्येक माणूस त्याच्या त्याच्या जागी योग्यच असतो. अयोग्य असते ती परिस्थिती आणि परिस्थितीमध्ये बदलतो ते त्याची मनस्थिती. हे समर्था, माझ्या जीवनात येणारे नकारात्मक लोक या घटना ह्यांना माझ्या परीक्षा घेण्यासाठी तूच पाठवत असतोस. माझ्यातील सकारात्मकता अजून प्रबळ करण्यासाठी, माझी भक्ती अजून दृढ करण्यासाठी तूच ह्यांना पाठवत असतोस. हे आई, आज आम्हा बाळांना ही समज दिली, तुला धन्यवाद. कोटी कोटी धन्यवाद स्वामी. अनेकदा राग आला की आपण लगेच अबोला धरतो, पण त्यामुळे संवादांचे दरवाजे बंद होतात आणि परिस्थिती चिघळत जाते. पण सुसंवाद हाच सगळ्या समस्यांवरचा उत्तम उपाय आहे. म्हणून संवादांचे दरवाजे बंद होऊ नयेत याची काळजी घ्या. स्वार्थ, अहंकार, मोठेपणा सोडलं की प्रत्येक गोष्टीत निखळ आनंद घेता येतो आणि देताही येत असतो. पैसे दान करावे असे काही नाही. पैसे दान करण्याइतपत काहींची परिस्थिती नसते. पण कोणासाठी वेळ देणे, कोणाला चांगले मार्गदर्शन करणे, कुटुंबातील कर्तव्य पार पाडणे, कोणाला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करणे, कोणाला मदत, भुकेलेल्याला अन्न, गरजूंना जमेल तशी मदत करणे, जमेल त्या वेळेत दुसऱ्यांची सेवा करणे म्हणजे पृथ्वीवरील वास्तव्याचे भाडे चुकविणे असे असते. स्वामींच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहायला शिका, कारण स्वामी आपल्याला ते नाही देत जे आपल्याला चांगलं वाटतं. स्वामी आपल्याला ते देतात जे आपल्यासाठी योग्य असतं. आयुष्यात किती संकट येऊ द्या, आपल्या मनाला एवढंच सांगायचं, आपला बाप अक्कलकोटमध्ये गंभीर बसलाय. अवघ्या जन्माची पुण्य पावली, आस भक्तिया तुझी लागली. तूच असशी माझी माय माऊली, अनंत लाभो तुझीच कृपा सावली.
मिठाच्या भरणीला कधीच मुंग्या लागत नाहीत, पण साखरेचा एक कण जरी असला तरी मुंग्या लागतात. माणसाचंही तसंच आहे. गोडवा जिभेवर असेल तर सारेच धावून येतील, पण मिठासारखा खारटपणा असेल तर कोणीच येणार नाही. ज्याची वाणी गोड तोच आयुष्य गोड असतं. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगू नका, कारण हसून ऐकलं जाईल आणि नंतर त्याचा भला मोठा तमाशा केला जाईल. त्यापेक्षा आलंच टेन्शन तर जप करत राहा स्वामी नामाचा, निदान मनी तर शांत होऊन जाईल तुमचं. स्वामी म्हणतात, जो माझ्याकडे चार पावले चालतो त्याच्यासाठी मी शंभर पावले चालून येतो. तू उपवास कर किंवा नको करूस, तुझी मर्जी. जिभेवर ताबा नाही जमला तरी चालेल, पण तुझ्या मोहावर मात्र मिळव तू विजय. बघ तुला हे जमतं का? तू मठात रोज जा किंवा नको जाऊस, तुझी इच्छा. तिथे नामस्मरण केला नाहीस तरी चालेल, पण तुझ्या अहंकारावर मात्र कर मात. बघ तुला जमतं का? तू सोवळं ओवळं मान किंवा नको मानूस, हक्क तुझा. ते सर्व मानले नाहीस तरी चालेल, पण तुझे आचार मात्र ठेव पवित्र. बघ तुला जमतं का? तू अकरा माळ जप, स्वामी चरित्रे गुरुचरित्र वाच किंवा नको वाचूस, निवड तुझी. त्यासाठी वेळ नसला तरी चालेल, पण आपल्या माणसांची मान जरूर वाच. बघ तुला हे जमतं का? तू स्वामी दरबारात सेवेला ये किंवा नको येऊस, आवड तुझी. त्यासाठी सवड नसली तरी चालेल, पण सेवेत असलेल्या भक्तांचे स्वामी पाहायला नक्की शिक. बघ तुला हे देखील जमतं का? नको शोधू तू मला स्वामी दरबारी, मी तुझ्या शेजारीच आहे, शोधून बघ तुला मी दिसतोय का? स्वामी महाराज, माझ्या पायात इतके बळ द्या की धावत धावत मी तुमच्या दरबारी येऊ शकेन. मला अशी सबुद्धी द्या की रोज सकाळी संध्याकाळी मी गुडघे टेकून विनम्र भावे मुजरा करू शकेल. मी पन्नास वर्षे जगो किंवा शंभर वर्षे, ही तुमची इच्छा. माझी तर एकच इच्छा की ओठावर तुमचे नाव असावे व दानासाठी माझे हात कधीही थकू नये. स्वामी महाराज, प्रेमळ दृष्टी द्या, सहकार्य करणारे हात द्या, सन्मार्गावर चालणारे पाय द्या, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमचे कार्य पोहोचवण्याची ताकद द्या आणि सदैव तुमचे स्मरण करणारे मन द्या. महाराज, आपल्या लेकराला कृपादृष्टी आणि सबुद्धी द्या. स्वामी भक्तांनो, आयुष्यात कधीही कसलीही चिंता, काळजी, प्रश्न, भीती किंवा अगदी एकटेपणा वाटला तर औदुंबरांच्या छायेत जायला विसरू नका, कारण त्यापेक्षा मोठा निवारा ब्रह्मांडात कोणताच नाहीये. समस्या आणि समाधान परस्पर पूरक संकल्पना आहेत. जिथे समस्या असते तिथे समाधानही असते. ज्याला संकटातही संधी शोधता येतात तोच आयुष्यात कधी निराश होत नाही. यश मिळो न मिळो, समाधान मात्र अशा व्यक्तींना नेहमी मिळत जाते आणि मग आनंदासाठी धडपडावं लागत नाही, कारण जिथे समाधान असतो तिथेच आनंद असतो. स्वामींची भेट झाल्याशिवाय आमचा दिवस जात नाही, मग ती भेट मंदिरात असो किंवा फोटोंमध्ये असो. जिद्द आणि स्वामीवरील भक्ती अशी ठेवायची की नशिबात नसलेल्या गोष्टीसुद्धा मिळाल्याच पाहिजे. आपला हेतूच शुद्ध आणि प्रामाणिक असेल तर आपल्यावर टीका करणाऱ्यांच्या टीकेला काहीच महत्त्व नसते. चांगल्या कर्माची फळे चांगलीच असतात. मुखातून गेलेले स्वामी आणि निस्वार्थपणे केलेले काम कधीच व्यर्थ जात नाहीत.
जिंकून दाखवा त्यांना जे तुमच्या हरण्याची वाट बघतात. बंधन नाही स्वामी नामाला, अंत नाही स्वामी कृपेला. कुठे कसेही घ्यावे स्वामी नाम, उपस्थित असतात स्वामी तिथे ठाम. पंगतीमध्ये मीठ वाढणारा पुन्हा मीठ वाढायला येत नाही. तसेच आयुष्यात काही लोक तसेच मिठासारखे असतात. प्रत्यक्षात त्यांच्या असण्याने कदाचित काहीच फरक पडणार नाही. फरक पडणार नाही. पण त्यांच्या नसण्याने खूप फरक पडतो. त्यामुळे तुम्हाला तुमच्या महत्त्वाच्या वाटणाऱ्या लोकांना जपा, कारण आयुष्याच्या पंक्तीमध्ये ते कदाचित पुन्हा येणार नाहीत. देवाला आपण घाबरले नाही तरी चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. किंवा शिवा किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी जे आपण दुसऱ्याला देऊन ते न चुकता परत आपल्याकडे येणार आहे. हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म म्हणजेच निसर्गाचा नियम आहे व या नियमाला देव पण चुकलेला नाही आहे. कमाईचा अर्थ फक्त धन कमवणे होत नाही, तर अनुभव, नाती, मान सन्मान, वागणूक आणि संस्कार ह्या सर्व गो गोष्टीसुद्धा कमाईमध्येच मोजल्या जातात. स्वामी भक्तांनो, माणसांचा आयुष्य मन, बुद्धी आणि नशीब या तीन गोष्टीत गुरफटलेलं असतं. मनाला जे हवं असतं ते बुद्धी शोधत असते, पण शेवटी तेच मिळतं जे आपल्या नशिबात लिहिलेलं असतं. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.